बाळासाहेब थोरातांसंदर्भात एक मोठी बातमी आहे. मला वाटतं काँग्रेसचा मुख्यमंत्री व्हावा असं म्हणत बाळासाहेब थोरातांनी महाविकास आघाडीतील जागा वाटपाआधीच मुख्यमंत्री पदाबाबत भाष्य केलंय. जास्तीच्या जागांसाठी सर्वच पक्ष प्रयत्न करतायत, त्यातच बाळासाहेब थोरातांनी काँग्रेसचा मुख्यमंत्री व्हावा असं वाटत असल्याचं म्हटलंय. त्यामुळेच आता निवडणुकीआधीच महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र आहे.
पक्षाला स्वतःच्या जागा जास्त यावा हे साहजिकपणे वाटतं असतं. आम्हाला वाटतं की मुख्यमंत्री काँग्रेसचा व्हावा, त्यात काय आश्चर्य वाटायचं कारण नाही. तो अधिकार सर्व पक्षांचा.
बाळासाहेब थोरातांसंदर्भात एक मोठी बातमी आहे. मला वाटतं काँग्रेसचा मुख्यमंत्री व्हावा असं म्हणत बाळासाहेब थोरातांनी महाविकास आघाडीतील जागा वाटपाआधीच मुख्यमंत्री पदाबाबत भाष्य केलंय. जास्तीच्या जागांसाठी सर्वच पक्ष प्रयत्न करतायत, त्यातच बाळासाहेब थोरातांनी काँग्रेसचा मुख्यमंत्री व्हावा असं वाटत असल्याचं म्हटलंय. त्यामुळेच आता निवडणुकीआधीच महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र आहे.
पक्षाला स्वतःच्या जागा जास्त यावा हे साहजिकपणे वाटतं असतं. आम्हाला वाटतं की मुख्यमंत्री काँग्रेसचा व्हावा, त्यात काय आश्चर्य वाटायचं कारण नाही. तो अधिकार सर्व पक्षांचा असतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.